प्रभाग क्रमांक 3 मध्ये वसीम मुजावरांचा दबदबा, विकास कामांमुळे लोकांचा विश्वास दुप्पट. शेवगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवार वसीम मुजावर यांच्या पाठिंब्यात प्रचंड वाढ. प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवार वसीमभाई मुजावर यांची लोकप्रियता मोठ्या वेगाने वाढत असून रोड रोलर या चिन्हाला प्रचंड गती मिळताना दिसत आहे. प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने वसीम मुजावर यांच्या प्रचारात सहभागी होत असून त्यांच्या विजयासाठी जोरदार वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वसीम मुजावर यांनी प्रभागातील रस्ते, गटारे, लाईटसह अत्यावश्यक स्थानिक समस्या हाताळण्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला. कोरोनाच्या कठीण काळातही गरजूंच्या मदतीसाठी ते धावून गेले. यामुळे वसीम मुजावर हे गरिबांचे आणि सामान्य जनतेचे खरे दर्द समजणारे लोकाभिमुख नेतृत्व म्हणून उभरले आहेत. नागरिकांच्या समस्या प्रामाणिकपणे सोडवणारा नेता म्हणून वसीम मुजावर यांच्यावर लोकांचा विश्वास दिवसेंदिवस अधिक दृढ होत आहे. एकदा संधी द्या, विकास हमखास दाखवून देऊ, असा आत्मविश्वास समर्थक व्यक्त करत आहेत. नगर परिषद निवडणुकीचा ताप वाढत असताना प्रभाग क्रमांक 3 मधील ही लढत अधिकच रंगतदार बनली असून वसीम मुजावर हे प्रबळ प्रतिस्पर्धी म्हणून समोर आले आहेत.
2025 मी अपक्ष उमेदवारी करीत आहे. मी प्रभाग 3 मध्ये अपक्ष उमेदवार, माझं चिन्ह आहे रोड रोलर. ही सध्याची वार्ड नंबर 3ची जी परिस्थिती आहे ती आम्ही 15 वर्षापासून पाहतो. तर लाईटीची व्यवस्था नीट नाही, रस्ते पाहिले तर जागोजागी खड्डे, पाण्याची परिस्थिती आपल्या सगळ्या शेवगावकरांना माहीत आहे. तशी आम्हाला बी ती परिस्थिती माहीत आहे का प्रभाग 3मध्ये 15-15 दिवसाला पाणी येत आहे. की मी नागरिकांना आव्हान करतो की मला एक संधी द्यावी, मी ही सगळी परिस्थिती बदलण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करीन.
आज तुमच्या समोर पार्टीने एवढे मोठे दिग्गज दिग्गज नेते दिलेले आहे, काय तुम्ही त्यांना आव्हान करणार लोक?
की मी माझ्या संघ महिला बी, वयोवृद्ध नागरिक बी आणि तरुण वर्ग बी यांनी मला इतकं आश्वासन दिलेलं आहे तर ते म्हणते वसीमभाई पक्षाचे किती बी मोठे उमेदवार का नाही असत तर तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्ही तुम्हाला का भरपूर प्रचंड बहुमताने विजयी केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आम्ही दिवस रात्र एक करू, पण तुम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करू. माझी
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.